पण श्रेयस सर, कॉलेजचे जे आपले दिवस असतात ना, कुठेतरी आपण आज जे काही काम करतोय किंवा जी व्यक्ती म्हणून आपण ग्रो झालंय, काही पर्सेंट ते मॅटर करत असतात. मिठीबाई कॉलेजमधनं तुमचं शिक्षण झालेलं आहे, ते कॉलेजचे दिवस किंवा तिकडे शिकलेल्या गोष्टी आत्ता इकडे काम करताना किंवा एक माणूस म्हणून जगताना महत्त्वाच्या ठरतायत किंवा उपयोगाला येत आहेत काही?
शंभर टक्के. कारण माझं म्हणजे शाळेमध्ये साधारण नाटकाशी थोडासा परिचय झाला शाळेतल्या शेवटच्या दोन तीन वर्षामध्ये. पण कॉलेजमध्ये ॲक्च्युली मी पूर्णपणे नाटक वेडा म्हणता येईल किंवा जे कम्प्लिटली तो किडा घुसणं असं म्हणतात ते कॉलेजमध्ये झालं. आणि मला वाटतं जे काय त्याच्यानंतर माझी पर्सनॅलिटी डेव्हलप झाली ती सगळी नाटकामुळेच झाली. म्हणजे मी आधी I was a very very shy kid, you know, as a young boy मी खूप असा कॉम्प्लेक्स्ड होतो. कारण मी काय म्हणतात हाईट माझी तेवढी नव्हती किंवा माझी काय फिजिक नव्हती किंवा I was no good looks, no money, nothing. त्यामुळे I was a very complexed guy. जेव्हा शाळेमध्ये पहिल्यांदा एक छोट्या स्किटमध्ये असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, जेव्हा त्या बाकी स्टुडंट्सच्या टाळ्या आल्या, लाफ्टर झाली, तेव्हा मला पहिल्यांदा आयुष्यात असं जाणवलं की मी सुद्धा काहीतरी करू शकतो. आणि मग ते feeling obviously was so great that I wanted to have it over and over again. आणि म्हणून त्याच्यासाठी म्हणून मग मी परत परत काही ना काहीतरी करत राहिलो. कॉलेजमध्ये मग नाटकांमध्ये भाग घेतला आणि कॉलेजमध्ये माझं काय म्हणतात विश्व थोडं अजून एक्सपॅन्ड झालं. म्हणजे आमचे जे गुरु होते अरुण रंजनकर आणि मुकेश जाधव, त्यांनी खूप वर्कशॉप्स आणि खूप एक्सरसाइजेस वगैरे असं करून करून ते घडवत गेले आणि आमचं फाउंडेशन खूप स्ट्रॉंग करत गेले. सो मग तेव्हा एका पॉईंटला I decided की मला हेच करायला आवडेल, you know. म्हणजे मला कदाचित नोकरी, म्हणजे तेव्हा आईचं खूप होतं की बँकेत नोकरी कर. मी बँकांच्या परीक्षासुद्धा दिल्या बऱ्याच आणि लकीली मी फेल पण झालो. सो ॲब्सोल्युटली, कारण मी पास झालो असतो तर हंड्रेड पर्सेंट मी जॉब करत होतो, सो करत असतो.
लकीली फेल झालो, जॉब केला असता.
पण ते झाल्या कारणाने things started changing, things started shaping me in a different manner. So जो काय कॉन्फिडन्स म्हणा किंवा पर्सनॅलिटी म्हणा, ते सगळं कॉलेजमध्ये आणि नाटकांमुळे झालं.
पहिली ती टाळी असते रंगमंचावर आपण असताना, ती कितव्या वर्षी मिळाली सर तुम्हाला?
मला वाटतं मी आठवीत होतो आणि पहिली जेव्हा शाळेमध्ये स्किट केली होती तेव्हा त्याच्यामध्ये it was called modern Ramayan आणि त्याच्यात मी सीतामातेचा रोल केला होता. कारण म्हणजे त्या त्या मुलीनी लास्ट मिनिटला शी सेड की मी नाही करू शकत, मग मला तयार केलं, मग मी सीतेचा रोल केला. आणि जेव्हा मला स्टुडंट्सनी पहिल्यांदा स्टेजवर बघितलं तेव्हा ते बोलले, अरे ये तो ये तो कोई लडका है. मग काही बोलले, अरे ये तो श्रेयस आहे वगैरे वगैरे. आणि मग थोडा लाफ्टर आला. आणि तेव्हा खरं तर मी थोडासा असा you know मला कळेना की रिॲक्ट कसं करायचं, पण पहिला डायलॉग बोललो आणि त्याच्यावर लाफ्टर आला आणि मग दुसऱ्या डायलॉगवर काहीतरी टाळ्या आल्या आणि that feeling for me was incredible. कारण कालपर्यंत जो मुलगा शाळेमध्ये आहे की नाही हेही कोणाला माहीत नसायचं. Suddenly he was on the map, you know, की अरे ये कौन है, you know, अरे इसने किया था, इसने वो you know बाईचा रोल केला होता किंवा सीतेचा रोल केला होता वगैरे वगैरे. And then suddenly you start getting popular, you start getting all the love, attention, attraction, everything. So that changed a lot of things for me.